नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भातील. बहुतांश भागांमध्ये पावसाला सुरुवात झाली आहे. तसेच 15 जून आज शनिवार, आजच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे. हवामान खात्याच्या माहितीनुसार आज महाराष्ट्रातील 20 ते 22 जिल्ह्यांमध्ये धो धो पावसाला सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात सविस्तर माहिती. त्यापूर्वीच चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लगेच येत्या काही तासात दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव एकंदरीत सर्वत्रच मराठवाड्यामध्ये आज वादळी वारा आणि विजांच्या कडकडासह पाऊस येत्या काही तासांमध्येच म्हणजे दुपारनंतर किंवा रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भात देखील आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे. बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम तसेच अकोला आणि अमरावतीच्या काही परिसरामध्ये मोठा जोरदार पाऊस वर्तवण्यात आला आहे. तर नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा या परिसरात ढगाळ वातावरणासह आज रात्रीपर्यंत मध्यम पावसाचा अंदाज आहे, तर इशारा देण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव, चाळीसगाव, मनमाड परिसरात आज रात्री आणि उद्या देखील हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसेच पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वई, विरारा या ठिकाणी संपूर्ण कोकण किनारपट्टी दरम्यान आज रात्री ढगाळ वातावरण आणि वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.